नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये गट क मधील पदांसाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यासाठी वेतन तुम्हाला सोळा हजार नऊशे ते साठ सातशे पन्नास या पेस्केलमध्ये मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे आणि यातील पदांसाठी तुम्ही सरळसेवा भरती अंतर्गत सुद्धा नोकरी मिळवू शकता. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करा व त्यापुढील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, व्हिडिओ डिटेलमध्ये पहा, संपूर्ण माहिती मी या ठिकाणी कव्हर केलेली आहे. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी B E M L limited अर्थात भारत अर्थ मूव्हर्स लिमिटेड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी ही एजन्सी आहे किंवा रिक्रुटमेंट आपण म्हणू शकतो, ज्यासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. B E M L ही कंपनी राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी मिळत आहे. यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की recruitment of group C positions across B E M L limited, अर्थात गट क मधील पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. बघूया आपण व्हॅकन्सीज कोणकोणत्या आहेत ज्यासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. तर बघा, ग्रुप सी व्हॅकन्सीज डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. यामध्ये पहिली पोझिशन आहे I T I trainee फिटरच्या, याच्या टोटल मित्रांनो सात जागांसाठी भरती होत आहे. कॅटेगरी वाईज ज्यामध्ये S C, S T, O B C, E W S आणि यू आरला जे व्हॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर I T I trainee Turner याच्या टोटल अकरा जागांसाठी भरती होत आहे. त्यानंतर मशिनिस्ट याच्या टोटल दहा जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिशियनच्या टोटल आठ जागा आहेत, तर वेल्डरच्या अठरा जागांसाठी भरती होत आहे. हे I T I कॅटेगरीमधली पदे आहेत मित्रांनो. या व्यतिरिक्त ऑफिस असिस्टंट ट्रेनी हे सुद्धा पद भरलं जाणार आहे, ज्यामध्ये टोटल सेहेचाळीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. हे सुद्धा एक महत्त्वाचं पद आहे ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, ज्यामध्ये एस सी साठी सात, एस टीच्या तीन, ओबीसीच्या बारा, ई डब्ल्यू एस साठी पाच, तर ओपनसाठी एकोणीस जागा त्यांनी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंग हा वर्ड दिसेल, मात्र ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी सामावून घेतलं जाणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता ट्रेनिंग, कॉन्ट्रॅक्ट आणि ऑब्झर्वेशन कशा प्रकारे राहणार आहे. तर एक वर्षाचं मित्रांनो त्या ठिकाणी मित्रांनो पिरियड जो असणार आहे तो यावेळी तुमचा प्रोबेशन पिरियड राहील. त्यामध्ये कन्सोलिडेटेड स्टायपन तुम्हाला मिळणार आहे पंधरा हजार पाचशे रुपये पर मंथ ट्रेनिंग पिरियडमध्ये, during the training period and twenty thousand per month during the contract period. दोन पिरियडमध्ये तुमचं होणार आहे. पहिला ट्रेनिंग पिरियड असणार आहे एक वर्षाचा, कॉन्ट्रॅक्ट पिरियड एक वर्षाचा राहील. त्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी सामावून घेतलं जाईल जॉबमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला वेज ग्रुप बी मध्ये सॅलरी मिळत आहे सोळा नऊशे ते साठ सहाशे पन्नास. त्यामुळे नक्कीच मित्रांनो नोकरी कायमस्वरूपी त्या ठिकाणी राहणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही. दोन वर्ष तुमचा ट्रेनिंगचा पिरियड प्लस या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पिरियड राहील, ज्यामध्ये पंधरा पाचशे आणि वीस हजार तुम्हाला पर मंथ सॅलरी मिळत आहे आणि त्यानंतर तुम्हाला सोळा हजार नऊशे ते साठ सहाशे पन्नास मध्ये या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो कोणकोणती पदे आहेत, त्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन कशा प्रकारे आहे. तर I T I training जी पदे आहेत त्यामध्ये टोटल चोपन्न ज्या जागा भरल्या जाणार आहेत त्यासाठी तुम्ही बघू शकता ग्रुप बीचं वेज मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता first class sixty percent and above in I T I trade with N A C from recognise institute, for three years. थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचं आहे, रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये तुमच्याकडे I T I trade असणे आवश्यक आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त तीन वर्षाचा त्या ठिकाणी एक्सपिरियन्स सुद्धा मागितला आहे. कम्प्लिशन नंतर तुमचा I T I trade completion नंतरचा एक्सपिरियन्स असणे महत्त्वाचा आहे. एक्सपिरियन्स कंपल्सरी आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. यामध्ये अप्पर एज लिमिट ओपनसाठी बत्तीस, ओबीसीला पस्तीस, तर एस सी एस टीला सदतीस यांनी ठेवलेला आहे. जॉब डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काय काम करायचं आहे याची माहिती त्यांनी दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. दुसरं जे कॅटेगरीमधलं पद आहे मित्रांनो ते आहे ऑफिस असिस्टंट ट्रेनीचं. यामध्ये सुद्धा तुम्हाला ग्रुप बीचा पे स्केल नंतर मिळणार आहे. सेहेचाळीस जागा याच्या सुद्धा भरल्या जाणार आहेत. क्वालिफिकेशन बघू शकता, फुल टाइम ग्रॅज्युएशन डिग्री किंवा diploma in commercial practice, diploma in secretarial practice with proficiency in computer application असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. Minimum six months course approved by D O A C with typing skills is desirable. मात्र हे नसेल तरी तुम्ही बेसिक क्वालिफिकेशन अप्लाय करू शकता. मात्र यानंतर अगेन तुमचं तीन वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी सुद्धा असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे. एज लिमिट या ठिकाणी सुद्धा बत्तीस, पस्तीस आणि सदतीस वर्ष ॲज पर कॅटेगरीला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचं जॉब डिस्क्रिप्शन ज्यामध्ये तुम्ही सपोर्ट करणार आहेत, क्लेरिकल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामं जे असणार आहेत त्या गोष्टींसाठी असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जॉब डिस्क्रिप्शन तुम्हाला पाहता येईल, याची माहिती मी कव्हर केलेली आहे ऑफिस असिस्टंट पदासाठी. पुढे बघूया यासाठी मित्रांनो तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. तर असिस्टंट बघा, असेसमेंट जी होणार आहे त्यामध्ये I T आयसाठी तुमचं सिलेक्शन जे असणार आहे ते computer based written test and किंवा ऑर ट्रेड टेस्टद्वारे सुद्धा या ठिकाणी होऊ शकते. तर ऑफिस असिस्टंटसाठी मात्र कॉम्प्युटर बेस्ड रिटन टेस्ट असणार आहे. सरळसेवा भरती अंतर्गत मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर तुम्हाला राहील, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. एक निगेटिव्ह गोष्ट आपल्याला म्हणता येईल की जरी तुम्ही महाराष्ट्रामधून अप्लाय केलं, तुमचं एक्झाम सेंटर हे बेंगलोर हे एकाच ठिकाणी त्यांनी ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ओन अरेंजमेंट, तुमच्या स्वतःचे अरेंजमेंट त्या ठिकाणी करावे लागणार आहेत टेस्टसाठी जाण्यासाठी. या गोष्टी जर तुम्हाला ओके असतील तर तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो काही जनरल कंडिशन ज्यामध्ये इंडियन नॅशनल्स अप्लाय करू शकतात. एज क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा चार सप्टेंबर दोन हजार चोवीस नुसार. यामध्ये एज रिलॅक्सेशन मी ऑलरेडी सांगितलं आहे कॅटेगरीनुसार कशा प्रकारे राहणार आहे ते. या व्यतिरिक्त या ठिकाणी मित्रांनो जर बघितला तर Application फी जी आहे ती दोनशे रुपये आहे, जी तुम्हाला जर तुम्ही जनरल ई डब्ल्यू एस आणि ओबीसी कॅन्डिडेट असाल तर भरावी लागणार आहे. जर तुम्ही एस सी एस टी आणि हँडिकॅप कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला एक्झाम केलेला आहे, तुम्हाला फी भरण्यासाठी कोणतीही गरज नाही आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी या ठिकाणी भरू शकता. यासाठी महत्त्वाच्या डेट्स जर बघितला तर चार सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. याची लिंक बी एम एल इंडियावर तुम्हाला पाहता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला काय क्वेश्चन्स असतील तुम्ही नक्की कमेंट करून विचारा. डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे, या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.